November chya सुरुवातीला घडणारा चमत्कार, Ya Rashivar स्वामी समर्थांचा अमृत समान आशीर्वाद. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफळ यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कधी असं वाटतं का, आयुष्य थांबलंय, सर्व दरवाजे बंद झालेत आणि तुम्ही फक्त शांतपणे देवाकडे पाहत आहात? जर हो, तर ही वेळ तुमच्यासाठीच आहे. कारण November chya सुरुवातीला एक दिव्य क्षण येतोय. स्वामी समर्थ स्वतः त्यांच्या भक्तांचा नशीब उजळवणार आहेत. अनेक जण मागील काही महिन्यांपासून संघर्ष करतायत. कधी आरोग्य, कधी आर्थिक अडचणी, तर कधी नात्यात ताण. ज्यांचं मन म्हणतं आता मी थकलोय, त्यांना स्वामी समर्थ म्हणतायत, थकू नको, कारण मी तुझ्यासाठी चालतोय. नोव्हेंबरची पहाट म्हणजे फक्त नवा महिना नाही, ती आहे आशेचा नवा आरंभ. गुरु आणि शनीचा विशेष संयोग, सूर्याचा स्थान बदल आणि स्वामी समर्थांची कृपा, ही त्रयी एकत्र आल्यावर भाग्यरेषा उजळल्याशिवाय राहत नाही. स्वामी समर्थांचा आशीर्वाद म्हणजे फक्त चमत्कार नाही, तो एक अनुभव आहे. तो त्या भक्ताच्या मनात जिरपतो जो श्रद्धेने म्हणतो स्वामी समर्थ. हा आवाज, ही श्वास, ही प्रार्थना अचानक तुमचं विश्व बदलून टाकते. November chya पहिल्या आठवड्यात स्वामींची हीच कृपा काही विशिष्ट राशींवर अमृत समान ओसंडून वाहणार आहे. ज्यांचा भाग्य थांबलं होतं त्यांना आता आयुष्य नवा अर्थ देणार आहे. या राशींवर होणारा अमृत वर्षाव. वृषभ, तुमच्या कष्टाचं फळ अखेर मिळणार आहे. अनेक दिवसांनी शांततेची अनुभूती येईल. ज्या गोष्टींसाठी वर्षानुवर्ष प्रयत्न करत होतात त्या आता साकार होतील. November chya दुसऱ्या आठवड्यापासून करिअरमध्ये प्रगती, नवीन उत्पन्नाचे मार्ग आणि आदर मिळण्याचे योग आहेत. स्वामी समर्थांनी तुमच्या पाठीवर हात ठेवलाय. ते म्हणतात, आता थांबू नको, धाव, यश तुझ्या समोर आहे. छोटा उपाय, दर गुरुवारी स्वामींच्या नावाने एक नारळ वहा. मनातील अडथळे आपोआप दूर जातील. कन्या, कन्या राशीवाल्यांसाठी हा काळ मनशांतीचा आणि समाधानाचा आहे. अनेकांनी स्वतःला खूप काहीतरी गमावल्यासारखं अनुभवले आहे, पण स्वामी समर्थ म्हणतात, तू काही हरवलेला नाहीस, तू आता तयार झाला आहेस. November chya सुरुवातीला तुम्हाला आयुष्यातल्या सर्वात मोठ्या संधींपैकी एक भेटणार आहे. आयुष्यात नवीन नाती, आत्मविश्वास आणि प्रेमाचं नवं अध्याय सुरू होईल. दररोज सकाळी स्वामींच्या समोर एक पांढरा फूल ठेवून म्हणावं, मला शांती द्या स्वामी, माझ्या अंतःकरणात आपण या.
धनु. धनु राशीवाल्यांसाठी हा काळ चमत्कार घडवणारा आहे. ज्यांना वाटतंय की सगळं थांबलंय, त्यांच्यासाठी आता देव स्वतः रस्ता उघडतोय. November chya पहिल्याच आठवड्यात अचानक एक अशी बातमी मिळेल जी तुमचं जग बदलून टाकेल. तो चमत्कार लहान असेल कदाचित, पण तो तुम्हाला पुन्हा उभं राहायला शिकवेल. स्वामी समर्थ तुमच्याकडे म्हणतात, फक्त माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्या वाटेत फुलं पेरली आहेत. उपाय: स्वामींच्या नावाने एक छोटा दान करा. तुम्हाला जाणवेल जणू आयुष्याला नवप्रवाह लाभतोय. मीन. मीन राशीवाल्यांचं मन फार भावनिक असतं. तुम्ही सर्वांसाठीच चांगलंच विचारता, पण अनेकदा दुर्लक्षित होता. पण आता काळ बदलतो आहे. November chya पहाटेसोबतच तुमच्या आयुष्यात शांती, प्रेम आणि आदराचं नवं पर्व सुरू होत आहे. अडकलेले नाते जुळतील, आरोग्यात सुधारणा होईल आणि आत्मविश्वास वाढेल. स्वामी समर्थ म्हणतात, तू खूप प्रेम केलंयस जगावर, आता ते प्रेम तुला परत मिळणार आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी 3दा स्वामींचं नाव घ्या. तुमच्या मनावरचा भार हलका होईल. कर्क. कर्क राशीवाल्यांसाठी हा काळ म्हणजे काळोखानंतरचा सूर्य. अनेक दिवस तुम्ही भावनिक झंझावातातून गेलात, पण आता शांतता परत येतेय. स्वामी समर्थांच्या कृपेने घरात सकारात्मकता वाढेल, नात्यात जुळवाजुळव होईल आणि एक नवं स्थैर्य मिळेल. ज्याचं स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून तुम्ही रोज देवाकडे हात जोडत होतात, ते स्वप्न आता पूर्ण होणार आहे. तुमचं नशीब चालू झालंय, तुमचं भाग्य उजळतंय आणि तुमचं आयुष्य आता नवं रूप घेणार आहे. जर तुम्हाला वाटतंय की हा काळ तुमच्यासाठी आहे, जर मनाच्या आत कुठेतरी हलकासा प्रकाश जाणवतोय, तर कमेंट करा जय स्वामी समर्थ. कारण कधी कधी एक शब्द, एक भावना आणि एक विश्वास आपलं संपूर्ण आयुष्य बदलून टाकते. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.